हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? बरे आहात ना? तर मी इथे सगळे मसाले काय केलेले बघा, तुम्हाला दिसेलच आता इथे मी मसाले कोणते कोणते घेतलेले आहे आणि मी भाजी काय करणार आहे. तर भाजी करणार आहे मी कारल्याची. मेन म्हणजे काय झालं की माझे आयडियाच नव्हते मी कारल्याची भाजी करल, कारण की आज होता शुक्रवार. शुक्रवार असल्यामुळे मी काही आंबट खात नाही, पण मग भाजीला काही नसल्यामुळे बाकीच्यांना मी ती कारल्याची भाजी बनवली. तर सकाळी मी कारले अडीचशे ग्रॅम घेतले, कट करून मिठाच्या पाण्यामध्ये एक दीड तास भिजू घातले, कारण त्याने कडवटपणा खूप सगळा निघून जातो आणि कारलं कडू होत नाही. त्यानंतर मी काय केलेलं, इथे दोन कांदे घेतलेले, उकडून घेतलं तेलामध्ये कारले छान, आणि आता दोन कांदे घेतलेले आहे, कांदे भाजून घेतले आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. का कांदा भाजणं चालूच आहे आणि छान असा बघा मी कांदा भाजून घेतला आहे. त्यानंतर इथे मी धने घालते. धन्यामध्ये आहे खडे मसाले आणि डाळवा, तर ते पण आपल्याला कमी आचेवर भाजवून घ्यायचे आहे छान. तर बघा इथे प्लेटीमध्ये मी सगळे मसाले काढलेले आहे. त्या मसाल्यामध्ये मी लाल तिखट, आंबारी चटपट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बाकी सगळे मसाले मी थोडे थोडे करून काढत आहे. जसं की मी स्टार्टिंगला खोबरं काढलं, खोबरं काढल्याच्या नंतर त्यामध्येच मी डाळ काढतीये. डाळ आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे, कारण की मिक्सरमध्ये जर सगळा मसाला आपण सोबत टाकला तर वाटला जात नाही, म्हणून थोडा थोडा करून मी अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे आणि अशी पेस्ट बनवलेली आहे. तर पेस्ट आम्हाला जास्त बारीक आवडत नाही, म्हणून मग मी अशीच बनवली थोडीशी दरदरी. तर इथे मी कढई टापायला ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण जो मसाला का तयार केलेला आहे भाजीसाठी तो मसाला मी इथे घालतीये. मसाला आपल्याला कमी मंद आचेवर एकदम तेल सुटेपर्यंत छान खरपूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजल्याशिवाय भाजीला काही चव येत नाही. जोपर्यंत भाजीचा मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत समजून जायचं की आपला मसाला तयार नाही आहे, नाहीतर मग कच्चा पण राहतो भाजीला. तर इथं तेल सुटेपर्यंत मी मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून थोडंसं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही होईपर्यंत त्याची शिजवू दिलेलं आहे. तर बघा इथे मी कारले घातलेले आहे. तर व्हिडिओमध्ये स्किप झालं कारण की लाईट गेलेली होती, रात्रीचे नऊ वाजले होते, उशीर होत होता, त्यामुळे मग इथे कारले घातलेले आहे. आणि बघू शकता तुम्ही भाजी कशी झालेली आहे, रंग खूप छान आलेला आहे आणि खायला खूप चविष्ट लागते. जर तुमच्या हाताने कारलं जर कडू होत असेल ना तर तुम्ही काय करा, सकाळीच कारले कट करा, त्याला एक दीड तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजू द्या, नंतर ते पाणी गाळून फेकून द्या. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला आणि कारले आणि लिंबू परतून घ्या. कारले.